बसायला दिलं नाही म्हणून तो औरंगजेबाचा दरबार त्यांनी ताबडतोब बाहेर ताड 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 करून मृत्यूच्या जबड्यात गेलेले असताना छत्रपती शिवाजी महाराज बाहेर पडले.
दादांची नक्कल करत भास्कर जाधवांनी सभा गाजवली. संपूर्ण व्हिडिओ आपण बघत आहात Royal Marathi update YouTube चॅनलवरती.
तो हा Maharashtra, त्या छत्रपतींचा आदर राखणारा हा महाराष्ट्र, त्या छत्रपतींना साक्षात स्वतःच्या रूपानं पाहणारा तरुण आमचा बाबा ज्या वेळेला दिल्ली समोर जाऊन मान घालून घालून उभा राहतो त्यावेळेला या महाराष्ट्राला अजिबात आवडत नाही.
व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि म्हणून ताई दादा हा विषय संपला, दादागिरी ही विषय संपली. हा विषय आता काढण्याचं कारण नाही. पण मला एवढंच सांगायचंय की आज दहा वर्ष दोन हजार चौदा साली आपण या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणलं, नरेंद्र मोदींचं सरकार आणलं. दहा वर्षामध्ये काय केलं नरेंद्र मोदींनी? त्यावेळेला असे नुसते यायचे व्यासपीठावर हिरो सारखे मोदी साहेब आणि असा हात करायचे, करायचे की नाही करायचे? मोदी साहेब नेहमी कुठला हात करतात बघितलात काय तुम्ही? आ ह्या गाड्याचं चांगलं लक्ष आहे. मोदी साहेबांनी कधी उजवा हात केलेला कुणी बघितला नाही, डावा. आणि मग आले की विचारायचंय, भाई और बहनों, साठ साल में इस देश में कांग्रेस ने कुछ किया है क्या? झालं, इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? आणखीन उड्या, कुछ नहीं. आता दहा वर्षानंतर त्याच नरेंद्र मोदींनी अमित शहाना या महाराष्ट्रामध्ये यावं लागतं आणि आल्यानंतर ते प्रश्न कोणाला विचारतात? कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, इंडस्ट्रीचा प्रश्न असेल, सामाजिक समतेचा प्रश्न असेल, ते येतात आणि पवार साहेबांना विचारतात, पवार साहब को मैं सवाल पूछना चाहता हूं, आपने इतने सालों में क्या किया? अरे राज्य तुम्ही चालवता, बरोबर आहे की नाही? राज्य कोण चालवतं आणि प्रश्नाची उत्तर कोणाकडे मागतात? अरे मग तिकडे मुंबईत आले, काल कोकणात आमच्या होते, ते उत्तर मागतात उद्धव साहेबांच्याकडं. आ? कोण?
पण भास्कर जाधव यांची सभा थेट प्रक्षेपण Royal Marathi Update YouTube चॅनलवरती बघत आहात. आपल्या Royal Marathi अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
आणि म्हणून काल तिकडे कोकणामध्ये होते, ते कोकणामध्ये उद्धव साहेबांना विचारतात, उद्धव साहब को मैं पूछना चाहता हूं.
व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रश्न सरकार तुम्ही चालवता, देशाचं सरकार तुम्ही चालवता, राज्याचं सरकार तुम्ही चालवता आणि प्रश्न येऊन पवार साहेब आणि उद्धव साहेबांना विचारता, बरोबर आहे ना? अरे जर तुमची प्रश्नाची उत्तर देण्याची योग्यता नसेल तर अशा योग्य नसलेल्या राज्यकर्त्यांना आज दिल्लीच्या किंवा राज्याच्या तख्तावर खाली ओढलं पाहिजे की नाही ओढलं पाहिजे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे.
यांना खाली ओढलं पाहिजे, यांना गादीवर बसण्याचा अधिकार नाही. लोकांचे प्रश्न तुम्हाला जर सोडवता येत नसतील, आमच्या नेत्यांच्याकडे उत्तर मागता, मग तुम्ही कशाला बसता? निघा, सोडा गादी, आम्ही आमचे नेते बसवू आणि या ठिकाणी महाराष्ट्र आणि देश आम्ही चालवू. नव्हे, या देशातल्या जनतेने ठरवलेलंच आहे, चार जूनला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला या देशामध्ये इंडिया विकास आघाडीच सरकार येईल, हे मी तुम्हाला आज सांगतो. आणि म्हणून ताई, तुम्हाला जर कोण काय बोललं असेल की भाषण करून काय विकास होतो काय, ताई त्याच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. खरंच सांगतो मी तुम्हाला, वाईट एवढ्या करता वाटून घेऊ नका. सतरा वर्ष त्या संसदेमध्ये तुम्ही प्रश्न लोकांचे विचारलेत, प्रश्न विचारलेत. या देशवासियांची माझी सुद्धा इच्छा आहे की आता तुम्ही प्रश्न विचारणाऱ्या दिसता कामा नये, तर जनतेचे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल आणि उत्तर देणाऱ्या मंत्री म्हणून तुम्हाला आम्हाला बघायचं आहे. बघायचं आहे की नाही बघायचं आहे? तुम्ही उत्तर देणाऱ्या मंत्री म्हणून मला बघायचंय. तुम्हाला आठवतो पवार साहेबांचा दिल्लीतला, साहेबांना जायचंय म्हणून थोडं विस्तारनं बोललो असतो. पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण दिल्लीमध्ये साजरा केला ताई. हा, हे मोठं मन, हे मोठं मन सांगणार आहे किस्सा, मोठ्या मनाचा, मोठ्या मनाचा किस्सा सांगणार आहे. आणि म्हणून ज्या वेळेला पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण दिल्लीला ताई साजरा केला होता, तुम्ही दिल्लीला साजरा केला होता, त्यावेळेला ज्या पद्धतीनं तुम्ही त्या व्यासपीठावर लीलया वावर करत होता, देशाचे पंतप्रधान आले, त्या ठिकाणी अध्यक्ष आले, विधान पार्लमेंटचे आले, सगळ्या पक्षाचे नेते आले. तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, तुमची छाती अभिमानानं भरून आली पाहिजे की मला ते दृश्य दिसल्यानंतर माझं येतं. या देशातला मला वाटतं सगळ्यात जास्त वयोवृद्ध जर नेते कोण असतील तर ते काश्मीरचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय फारुख अब्दुल्लाजी असतील माझ्या अनुभवानुसार. सुप्रिया ताईला बघितल्याबरोबर आओ बिटिया आओ, आओ बिटिया आओ. लालू प्रसाद यादव तुम्हाला माहितीच आहेत कसे आहेत ते. लालू प्रसाद ये बेटी को मंत्री बनाना चाहिए. लालू प्रसाद यादव, सोनियाजी असतील, देशातल्या सगळ्या पक्षाचे लोक या सुप्रिया ताईला पवार साहेबांच्या